आपण पाहत आहात मुंबई नाका परिसरात कांड्या सापडल्या पोलिसांनी तात्काळ घेतली धाव नाशिकच्या मुंबई नाका परिसरातील नंदिनी नदी जवळ आज सकाळी मोठी घटना उघडकीस आली आहे येथे जिलेटीनच्या कांड्या आढळून आल्यात प्राथमिक माहितीनुसार कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं या कांड्या नदीकाठी फेकून दिल्याचा संशय आहे घटनास्थळी माहिती मिळताच मुंबई नाका पोलिसांनी तात्काळ धाव घेतली आणि बॉम्बस्फोट विरोधक पथकाला पाचारण करण्यात आले पथकानं सर्व कांड्या सुरक्षितरित्या ताब्यात घेतल्या असून सध्या त्या निष्क्रिय स्थितीत असल्याचं समजते या संदर्भात परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करण्यात येणार आहे तसेच कुणाच्या निष्काळजीपणामुळे जाणून बुजून हा प्रकार घडवून आणला गेला का याचा शोध पोलीस आहेत दरम्यान मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून पुढील तपास वेगानं सुरू आहे आज जागरूक नागरिकांमुळे नासर्डी नदी जी आहे लायकवाड सभागृहाच्या जवळची त्या ठिकाणी काही म्हणजे ज्वलनशील पदार्थ आहे अशी खबर मिळाल्यामुळे मी तात्काळ घटनास्थळी पोहोचलो सर आणि या ठिकाणी बीडीएस टीम बोलून घेतली मी ज्यामध्ये त्यांचा डॉग स्पॉट देखील होतो आणि त्यांच्याकडून त्या त्याची पाहणी केल्या असता सदरच्या ज्या कांड्या आहेत ज्या संशयित ह्या जिलेटीनच्या कांड्या आहेत ज्या कमर्शियल यूज साठी वापरतात जे खाणकाम वगैरे हो जे करतो आपण त्या कमर्शियल यूज साठी वापरतात आणि या ठिकाणी कोणी अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी टाकला आहे याबाबत दोन पंच समक्ष पंचनामा करून ताब्यात घेणार आहोत आम्ही आता आणि योग्य ते कायदेशीर कारवाई करणार आहोत कोणी या ठिकाणी त्या कांड्या टाकल्या याचा शोध घेणार आहोत आता बीडीएसची टीम आली तरी धोकादायक तर सध्या नाही येते म्हणजे ते एक्सपायर आहेत असं सांगतात ते परंतु तरी देखील निष्काळजीपणे अशा वस्तू टाकणं हा निष्काळजीपणा आहे असा ज्वलनशील पदार्थ निष्काळजीपणे टाकणे हा गुन्हाच आहे त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करणार आहोत परिसरात जे काही सीसीटीव्ही आहे त्याच्या माध्यमात काही आपण मदत घेणार आहोत अगदी बरोबर आहे या ठिकाणी सीसीटीव्ही लागलेले आहेत सीसीटीव्ही ची मदत नक्कीच होईल आम्हाला आणि लवकरच हे कोणी केलेलं आहे कृत्य त्याबद्दल आम्ही उलगडा करू संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र न्यूज नाशिक